शेतकऱ्यांसाठी आजच्या मोठ्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी देखील आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात मोठी पहिली बातमी, 9,000 शेतकऱ्यांचे थकले 11.5 कोटी, साहित्य खरेदी करूनही अनुदान मिळेना. हेच बातमी आहे शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील कृषी विभागात शेतकऱ्यांच्या वाढल्या चक्रा. तुषार सिंचन एकूण शेतकरी घेतलेले आहे 5390 आणि त्यांचं थकीत अनुदान आहे 4.49 कोटी रुपये. हे अनुदान रखडलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 81,000 शेतकऱ्यांना दिले 62 कोटी रुपये आणि शेतकरी मित्रांनो, ठिबक सिंचनचे 6.90 कोटी रुपये हे शेतकऱ्यांचे शासनाकडे रखडलेले आहे. आणि सर्वात मोठी समोरील बातमी आहे शेतकरी मित्रांनो, 132 सिंचन विहिरींना प्रशासकीय मान्यता, तळोदा तालुक्यात रोजगार हमी योजना, 1,500 मजुरांना मिळणार रोजगार. तर शेतकरी मित्रांनो, हे रोहयो संबंधित हे बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातील. समोरील बातमी शेतकरी मित्रांनो, गहू उत्पादक शेतकऱ्यांसाठी. गव्हाच्या 993 973 वाणाला 6,503 रुपये प्रति क्विंटल भाव. नंदुरबार बाजार समितीमध्ये नवा गहू हा दाखल झाला व त्या गव्हाला 6,503 रुपये हा अनोखा भाव हा मिळालेला आहे. गेल्या वर्षी तब्बल 65,000 रुपये, 65,000 क्विंटल गहू बाजार समितीमध्ये विक्री झाला होता, अशी माहिती सचिव योगेश अमृतकर यांनी दिली. यंदा दुष्काळी स्थिती असल्याने किती आवक होते याकडे बाजार समितीचे लक्ष हे लागून आहे. समोरील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, बाजारभाव चढ उतार, सोयाबीनचा भाव पोचला 4,500वर. बाजारातील बेभरवशाच्या अंदाजामुळे शेतकरी मोठ्या संभ्रमात, दरवाढ होईल की नाही या संभ्रमामध्ये शेतकरी हा दडलेला आहे. पुढील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, अनुदानावर मिळालेल्या शेळ्या वारंवार पडत आहे आजारी, 2 शेळ्या दगावल्या, लाभार्थ्यांना बसतोय आर्थिक फटका. समोरील मोठी बातमी आहे, नेते निवडणुकीमध्ये व्यस्त, शेतकरी कापसाच्या भावाने त्रस्त, दर वाढण्याऐवजी सुरुवातीच्या भावात देखील घसरण. समोरील मोठी बातमी आहे, 3.25 लाख क्विंटल कापसाची खरेदी, मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्थिती, एप्रिलमध्ये आवक सुरू राहण्याची शक्यता. समोरील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, रोहयोतील रोजगार हमी योजनेतील शेवगा फुलला पण प्रशासनाला नाही दिसला, अल्पभूधारक शेतकऱ्यांची कोंडी, 2 वर्षापासून मस्टर निघेना, मजूर बेजार. पुढील समोरील बातमी शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यात फळबागा जगवण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी कसरत, जळकोट तालुक्यातील दुष्काळाची दाहकता वाढली, कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील होत आहे. समोरील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, हरभरा सोयाबीनच्या दरात घसरण, शेतकरी हवालदिल.
शेतकऱ्यांची चिंता वाढली, शासनाचा हमीभाव मिळत नसल्याची ओरड. पुढील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी कापूस विकल्यानंतर वाढले दर, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. अनेक शेतकऱ्यांना लागवड खर्चही निघाला नाही. पुढील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, 3000 हेक्टरवरील ऊस राहिला शिल्लक. एप्रिल अखेरपर्यंत गाळपाचा ऊस संपेल. पुढील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, महावितरणकडे तक्रार करूनही काही उपयोग होईना. दर 10 मिनिटांनी खंडित होतो वीज पुरवठा, वीज ग्राहक त्रस्त. समोरील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, विदेशासह परराज्यातील फळबागांचा आष्टीकरांना लागलाय लढा. 6 वर्षात ड्रॅगन, सफरचंद, खजूर क्षेत्रात मोठी वाढ. समोरील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, रील्स व पोस्टर मीम्स बनवा आणि बक्षीस मिळवा. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील ही बातम्या शेतकरी मित्रांनो. अशाच नवीन बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.